हॅलो.
हॅलो.
हा.
भाऊ, मग होरटी बोलतो तांडे.
बरोबर. हा बरोबर मित्र, काय विषय तुझा?
दादा, हम होरटी हलदर तांडे बोल रहे का?
हा बोल ना, बोल.
पच एक मारा चुलत भेनचं काकार छोरी.
बर.
मग ते मुलगा आहे तांड्यातला, मग ते बेवडा आहे.
बर बर, तांड्यामध्ये.
हा, ते तांड्यामध्ये आता सकाळी धुंडलं, बहिणीला धुंडलं, हुडकलेलं नाही सापडले.
म्हणजे काय मिसिंग झाले का, हरवले?
हा हा हरवले.
नाव काय त्या मुलीचं?
अं, विद्या, म्हणजे विद्या संतोष चव्हाण.
विद्या संतोष चव्हाण. आणि तुम्ही कोणत्या मुलीचं?
हा, ते मुलगा होता, ते मुलगा आहे अजून एक.
नाही नाही नाही, तुम्ही कोण नातेवाईक आहेत का त्या मुलीचं?
हा, मुलीचा भाऊ बोलतो मी.
बर बर. आणि वय किती आहे त्या ताईंचं?
अं, ओळखीचे म्हणजे तिथं कुठं नाही आता आपण. त्याचे आई वडील इथं हुडकतात, ते अजून सापडले का नाही ते अजून.
नाही नाही, तुम्ही भाऊ म्हणताय बरोबर, मग तुम्हाला माहिती असेल ना तिचं वय?
हम्म. हा, वय आता दहावीला आहे बघा त्याने.
दहावीला आहे का? बरं चालेल, ठीक आहे. माझ्या व्हॉट्सअपला त्या ताईंचं नाव, नंबर. हॅलो.
हा बोला.
तुमचा हाच नंबर आहे ना?
हा, हाच नंबर आहे.
चालतंय ना, ताईंचं नाव आणि फोटो मला पाठवून द्या. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगतो मी आणि व्हायरल पण करतो. हं?
बरोबर, ठीक. धन्यवाद सर.
हो.